दैनिक पुढारीच्या 86व्या वर्धापन दिनानिमित्त डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात नुकताच सन्मान सोहळा पार पडला. या निमित्ताने कल्याण डोंबिवली व आसपासच्या भागातील कला, साहित्य, क्रीडा, राजकारण, समाजकारण, उद्योग आदी क्षेत्रात उंच भरारी घेणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा आयकॉन पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. आयोजित सोहळ्यात दैनिक पुढारी वृत्तपत्राच्या माध्यमातून इवलेसे रोप नावाच्या नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉ.सुनील खर्डीकर यांचाही कल्याण डोंबिवली आयकॉन पुरस्काराने सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. खर्डीकर क्लासेस हे नाव विद्यार्थ्यांच्या मनात विश्वास आणि गुणवत्तेची ग्वाही बनलं आहे. डॉ.सुनील खर्डीकर यांच्या शिक्षण क्षेत्रातील अविरत कार्यामुळे 100हून अधिक सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थांनी त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवलं आहे. डॉ. खर्डीकर यांनी या पुरस्कारास सन्मान दर्शवताना पुढारी माध्यमांचा आभार मानला. शिक्षण हा यशाकडे नेणारा महामार्ग आहे आणि मी त्या महामार्गावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारा एक छोटा मार्गदर्शक आहे. तसेच खर्डीकर क्लासेस शैक्षणिक क्षेत्रात अशीच उल्लेखनीय कार्य करत राहतील अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, कल्याण पूर्व आमदार सुलभा गायकवाड, कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे उपस्थित होते.
डॉ.सुनील खर्डीकर यांनी 31 वर्षापूर्वी खर्डीकर क्लासेसची स्थापना केली. खूप खूप अभिनंदन. त्यांच्यासोबत करिश्मा खर्डीकर आहेत, या नॅशनल बॅडमिंटन पटू आहेत, त्यांच्या कन्या आहेत. यानंतर.